येत्या विधानसभा निवडणुकीत राज्यात बदल घडवण्याची ताकद आणि शक्ती मतदार जनतेला मिळू दे, असं साकडं आज शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी श्री अंबाबाईला घातलं. देवी दर्शनानंतर बी न्यूजशी बोलताना आमदार जाधव यांनी शिवसेना ठाकरे गट जिल्ह्यात विधानसभेच्या पाच जागांवर निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं.
लोकसभेच्या निवडणुकीला प्रचाराला सुरुवात करण्यापूर्वी मी आई अंबाबाईच्या दर्शनाला आलो होतो आणि आई ब आई अंबाबाईला प्रार्थना केली की हे जे देशामध्ये सध्या एक प्रकारची अराजकतेची परिस्थिती निर्माण झालेली आहे, याला आळा घालण्याकरता म्हणून तूच खऱ्या अर्थानं मतदारांना सद्बुद्धी दे आणि मतदारांच्या मनामध्ये एक बदल घडवण्याची ताकद दे. आणि त्याप्रमाणे आई जगदंबेनं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बदल घडवण्याकरता, परिवर्तन घडवण्याकरता म्हणून महाविकास आघाडीला तीस जागा दिल्या. प्रयत्न सर्वांचे असतात, कष्ट सर्वांचे असतात, मेहनत सर्वांची असते, पण शेवटी करती करविती करता करविता तोच असतो.